मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की काव्या जानकीला भेटायला आलेली असते. द्विधा मनस्थितीमध्ये सापडलेली काव्या जानकीशी आपलं मन व्यक्त करत सांगू लागते की मला तर समजतच नाहीये, माझ्या ताईच्या हातावरती ज्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं होतं त्याच व्यक्तीचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे. या सिच्युएशनमधून मी कशी बाहेर पडू हेच मला समजत नाहीये. त्यावरती जान्हवी काव्याला खूप उत्तमरित्या समजावू लागते, हे बघ, नशिबामध्ये काय आहे हे कोणालाच माहीत नसतं. नशिबाने जे दान तुझ्या पदरात टाकलेलं आहे ते आता तू स्वीकारायला हवं. अगोदर जे काही होतं हे तर मला देखील चांगलंच माहीत आहे, परंतु तू सुद्धा खमकी आहे असे जानकी काव्याला समजवते. काव्या सांगू लागते की याच्यातून कसा मार्ग निघणार आहे हेच मला समजत नाहीये. त्या व्यक्तीला मी माझा नवरा म्हणून कधीही स्वीकारू शकत नाहीये. जानकी तिला सांगते की या सर्व गोष्टींसाठी तुला थोडा वेळ द्यावा लागणार आहे, याच्यातून आपोआपच मार्ग मिळत जाणार आहे. जे दान तुझ्या पदरात आहे ते तू आता स्वीकार कर, परिस्थितीशी सामना कर. आता मात्र काव्या विचारात पडते. ती जायला निघते तेव्हा जानकी काव्याला सांगते की तू आता सवाशीण आहे, तेव्हा हळद कुंकू घेतल्याशिवाय जाऊ नको. जानकी हळद कुंकू काव्याला लावते. त्यानंतर काव्या म्हणते की मी तुझ्यासाठी जी गोष्ट आणली होती ती द्यायचीच राहून गेली. ती देवी आईची मूर्ती जानकीला देते आणि म्हणू लागते की अशीच देवी आई तुझ्या पाठीशी राहू दे. जानकी मूर्तीचा स्वीकार करते, तिच्या पाया पडते आणि काव्याला मोलाचा सल्ला देत तिचा निरोप घेते. काव्या देखील तिच्या घरी जायला निघते. इकडे सारंग आई आणि घरातील सगळ्यांच्या गोष्टी ऐकून पुन्हा ऐश्वर्याकडे आलेला असतो. ऐश्वर्या सारंगच्या सर्व गोष्टी ऐकून हसायला सुरुवातच करते आणि ती त्याचा मजाक करत टाळ्या वाजवत म्हणू लागते, मी तर तुम्हाला अगोदरच सांगितलेलं होतं की आपण भिकारी झालेलो आहोत. आता तर एक महिन्याच्या आतच आपण या घराच्या बाहेर हकलवून देण्यात येऊ. तुमच्या नावे तर काहीच नाहीये, कुठली प्रॉपर्टीही नाही. ती जानकी या घरात आलेली आहे, जानकीकडे या घराची सत्ता आहे, मालमत्ता आहे. त्यातच आता जानकी एंटरप्राइजेस सुद्धा कंपनी तिच्या नावी झालेली आहे. म्हणजे काय, आता आपल्या हातात काहीच नाही. आपण मदारी झालेलो आहोत, भिकारी झालेले आहोत. आता काय करायचं मी हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तुम्ही तर काही ऐकायला तयारच नाही. ऐश्वर्या सारंगचे कान भरू लागते तेव्हा सारंग ऐश्वर्याला थांबवितो आणि म्हणतो, तुम्ही आता जरा हसायचं थांबा, कारण सगळंच काही आपल्या हातून निसटलेलं नाही. माझ्या नावावर जी काही प्रॉपर्टी संपत्ती होती ती आईच्या नावे केलेली आहे आणि तसंही आईने दादाला सांगितले की कंपनीत कोणताही निर्णय मला विचारल्याशिवाय घ्यायचा नाही. तेव्हा एकदा का आई आपल्या मुठीत आली म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा सर्व काही मिळून जाईल असे सारंग ऐश्वर्याला सांगू लागतो.
तर इकडे ऋषिकेशची सुद्धा खूपच चिडचिड होत असते. तो जानकीला सांगू लागतो की एवढं सगळं होऊनही त्या रणदिवे बाईंचा आपल्यावरती विश्वास नाहीये. म्हणजे काय, कंपनी मी चालवायची परंतु कंपनीतील प्रत्येक निर्णय हा त्यांच्या कानावरती घालायचा. थोडक्यात काय, त्यांचा आपल्यावरती विश्वासच नाहीये. जानकी ऋषिकेशला समजावू लागते की असं काहीच नाहीये, तुम्ही चुकीचा विचार करत आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की ग- कंपनीतील प्रत्येक निर्णय हा आपण त्यांना फक्त कानावर घालायचा आहे आणि हे काय आपण नव्याने करत नाही, अगोदर सुद्धा आपण त्यांच्या कानावर घालतच होतो. नाना आणि आई या दोघांच्याही विचारांचा आपल्याला नेहमी फायदाच झालेला आहे. त्यावरती ऋषिकेश जानकीला समजावतो, तू जे काही मला पटवण्याचा प्रयत्न करतेस तो ठीक आहे, परंतु मला हे काही पटलेलं नाही. या अगोदरही मी कंपनी सांभाळलेलीच आहे, परंतु सारंगने माती खाल्लेली आहे, परंतु त्यांनी आता अविश्वास माझ्यावर दाखवलेला आहे. तू जेव्हा स्वयंपाक करत असताना मी जर तुझ्या मागे उभं राहून तुझ्या प्रमाणावरती जर शंका घेतली तर तुला तेच चालणार आहे का? तसंच काहीसं आता झालेलं आहे. जानकी ऋषिकेश ऑफिसमध्ये जातात. ऑफिसची अवस्था पाहून दोघांना धक्काच बसलेला असतो. या कंपनीची काय अवस्था झालेली आहे असे दोघेजण म्हणत असताना जानकी म्हणते की ही कंपनी तुम्ही उभारलेली होती, मला विश्वास आहे की पुन्हा तुम्ही नव्याने या कंपनीचा ताबा घेत पुन्हा ही कंपनी जशी होती तशीच कराल. जानकीने जुन्या सर्व एम्प्लॉईंना फोन करून बोलावलेलं असतं. ते ऋषिकेश समोर सर्व एम्प्लॉईंना बोलावून घेते आणि सर्व एम्प्लॉई सुद्धा तेथे येत ऋषिकेशला अभिनंदन करत, सर तुम्ही निघून गेलेला होतात तेव्हा आम्ही सुद्धा ही कंपनी सोडून गेलेलो होतो, आता तुम्ही कंपनीला पुन्हा नव्याने उभं कराल तेव्हा आम्ही सुद्धा तुमच्या सोबत असणार असे सर्व एम्प्लॉई ऋषिकेशला सांगत असतात. ऋषिकेश म्हणतो की आता सर्वजण कामाला लागा, लवकरात लवकर ही कंपनी साफ करून घ्यायची आहे आणि पूर्वीसारखी आपल्याला सुरू करायची आहे. सगळेजण कामी लागतात. तर इकडे आई घरात एकट्या बसलेले असताना सारंगही तेथे येतो आणि तेवढ्यात ऐश्वर्याचे डॅडा ऐश्वर्याला भेटायला तेथे आलेले असतात. हे पाहून आई त्यांना थांबविते आणि म्हणते की हे बघा, तुम्ही तुमच्या मुलीला भेटायला आलेला असाल तर खुशाल भेटा, पण जर तुम्ही तिचे कान भरले तर माझ्यासारखं कोणीही वाईट नाही. आल्या पावली तुम्ही सुद्धा तिला घेऊन जाऊ शकता, मी तिची आजच पाठवणी करेल. त्यावरती ऐश्वर्याचे दादा म्हणतात की मला माझी मुलगी काही जड नाही, मी तिला माझ्यासोबत घेऊन जाईल, तुम्ही माझ्यावरती भलते सलते काही आरोप करू नका. त्यावरती आई म्हणतात की मला माहीतच आहे की तुम्हाला तुमच्या मुलीचा खूप पुळका आहे. सारंग आईला थांबविण्याचं काम करतो, परंतु आई त्यालाच हात दाखवत गप्प बसवितात. मला माहीत आहे की ओ तुम्ही तुमच्या मुलीवरती किती प्रेम करता, म्हणून तर तुम्ही तिचे कान भरवता. तुम्ही माझ्या मुलाचं अक्षरशः बुजगावणं करून ठेवलेलं आहे. तो जेलमध्ये गेला होता तोही फक्त तुमच्यामुळे. तुमची मुलगी या घराला फोडत आहे. तुमची मुलगी लग्न करून या घरात आली आणि या घराचं तिने वाटोळं केलेलं आहे. या घराची अवस्था बघा, तिने काय केलेलं आहे. आम्हाला तिने रस्त्यावर आणलं आणि तुमची जर मुलगी सुधारणार नसेल तर तुम्ही आल्या पावली तिला परत घेऊन जावा. त्यावरती विखे पाटील काहीच बोलत नाही आणि ऐश्वर्याला भेटण्यासाठी खोलीत निघून जातात. सारंग लगेचच आईला म्हणतो की तू काय बोलत आहे, माझ्या बायकोनी काय आता हे घर सोडून जायचं आहे.
त्यावरती आई सारंगला म्हणतात की तू माझ्याशी बोलूच नको. सारंग म्हणतो आता कशी काय तू माझ्याशी बोलशील, तू तर तुझ्या मुलाला विसरलेली आहे, नवीन माणसं जी या घरात आलेली आहेत. तेवढ्यात आजी तेथे येतात आणि सारंगला गप्प बसवितात. इकडे ऐश्वर्याचे डाडा खोलीत जातात आणि ऐश्वर्याला म्हणतात आताच्या आता तू बॅगा भर आणि आपल्या घरी चल. त्यावर ऐश्वर्या म्हणते हे बघा डाडा, आपल्या घरी यायला मी अगदी एका पायावर तयार आहे, परंतु मला असं करायचं नाही. असं जर केलं तर माझी हार होईल. त्या म्हातारीला गप्प करणं काय एका मिनिटाचं काम आहे, परंतु मला शांत करायचं आहे त्या जानकीला. जानकी परत या घरात आली आहे, तिला खूप मस्ती आलेली आहे, तिला खूप माज आलेला आहे. जोपर्यंत मी तिचा माज उतरवत नाही तोपर्यंत मला काही चैन पडणार नाही आणि त्यातच माझी जीत असेल. ही ऐश्वर्या कधीही हारत नाही असे ती तिच्या डॅडांना सांगते आणि घरी जाण्यास मनाई करते. इकडे ऑफिसमध्ये एकच सगळी साफसफाई झालेली असते आणि जानकी एंटरप्राइजेस नावाचा बोर्ड सौमित्र आणि अवंतिकाने आणलेला असतो. अवंतिका जानकी एंटरप्राइजेस कंपनीची लीगल ॲडव्होकेट असते, त्यामुळे ती देखील फारच खुश असते. जानकी तिला सांगू लागते की अहो ॲडव्होकेट मॅडम, तुम्ही सांगाल तसं अजून काय काय बदल करायला हवे तुम्ही आम्हाला सांगा. त्यातच जानकी म्हणते आजचा दिवस खरंच खूप शुभ आहे, आजच आपण आपल्या कंपनीचं उद्घाटन करून कामाला सुरुवात करूया. चांगल्या कामाला वेळ कशाला घालवायला. त्यावरती सगळेजण एकमत नोंदवतात. आता अवंतिका विचारते की या कंपनीचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करायचं. त्यावरती ऋषिकेश म्हणतो माझी लक्ष्मी जानकी हिच्या हस्ते या कंपनीचं उद्घाटन होणार आहे. सगळेजण कामाला लागतात, पण जानकीच्या मनात काही वेगळे चक्र सुरू असतात. इकडे विखे पाटील घरी जायला निघतात तेव्हा सारंग त्यांच्या समोर येत त्यांना हात जोडून माफी मागू लागतो. हे बघा डॅडा, घरात जे काही घडलं त्याकरता मी माफी मागतो, मला थोडे पैशांची गरज हवी आहे, तुम्ही मला पैसे द्या असे म्हणताच विखे पाटील सारंगला हडतूस करतात आणि तेथून निघून जातात. अहो त्या जानकीचा नवरा बघा कसा तिच्या पाठीशी उभा आहे, तुम्ही आहे का माझ्या लेकीच्या पाठीशी उभा, तुम्ही फक्त पैसे मागायला हात पुढे करता असे म्हणत ते तेथून निघून जातात. आजी हे सर्व पाहते आणि सारंगाला म्हणते अरे जावईशी बोलण्याची ही कोणती पद्धत झाली, तू आता तुझी पार्टी बदल, त्या ऐश्वर्याच्या नादी लागू नको, तू सुद्धा जानकीच्या पार्टीत ये. सारंग आजीचे कान भरतो, अगं ऐश्वर्याने जे काही केलं ते योग्यच केलं, अगं त्या काढ्यामध्ये नानांना मारण्यासाठी विष जर जानकी बहिणीने भरलं असतं तर काय केलं असतं, त्यांचा जीव वाचविण्याकरताच ऐश्वर्याने हे पाऊल उचललेलं आहे. आजीला यावरती विश्वास बसतो. तेवढ्यात आई तेथे येतात आणि आईला विचारू लागतात का गं आई तुझे पुन्हा कान हा सारंग भरत आहे का? त्यावरती आजी म्हणतात तसं काहीच नाही. तेवढ्या तेथे जानकी येते आणि आईंना घेऊन ऑफिसला निघून जाते. आज नवीन कामाला सुरुवात होणार आहे असे ती आईंना सांगू लागते. तर इकडे विखे पाटील त्यांच्या माणसाला बोलवितात. आज जानकी एंटरप्राइजेस कंपनीचं उद्घाटन आहे, हे उद्घाटन अगदी धूमधडाक्यात व्हायला हवं. तो माणूस विचारू लागतो की म्हणजे नेमकं काय करायचं. विखे पाटील सांगतात की कंपनीला आग लावायची, शॉर्ट सर्किट झाला आहे असं काहीसं दाखवायचं, कोणालाही शंका येणार नाही.
तर इकडे ऑफिसमध्ये उद्घाटनाची तयारी सुरू असते. जानकी तेथे अनुपस्थितीत असते म्हणून ऋषिकेश तिला फोन लावतो तर जानकी तेथे आलेली असते. ती सोबतच आईंना घेऊन आलेली असते. आईंच्या मागोमाग आजीही तेथे आलेली असते. जानकी एंटरप्राइजेस बोर्ड पाहून ती लगेचच आईंचे कान भरायला सुरुवात लागते. बघितलं सुमित्रा, आता तुझ्या नावाचा बोर्ड बदलून जानकी एंटरप्राइजेस कंपनी सुरू झालेली आहे. म्हणजे काय, इथे सुद्धा तिचेच म्हणजेच तुझ्या सुनेचा बोलबाला आहे. तिने सगळं काही काबीज केलेलं आहे. आजी जे काही सांगत होती ते ऋषिकेश आणि जानकी ऐकत असतात. जानकीला समजलेलं असतं की आजीची कितीही कान उघडणी करा, तिचे डोळे उघडा, ती काही बदलणारी नाही. तिला समजलेलं असतं की ती पुन्हा एकदा सारंग आणि ऐश्वर्याची बाजू घेऊन आईचे कान भरायला सुरुवात केलेली आहे. आजी आईंचे कान भरू लागते आणि म्हणू लागते की हे बघ, कंपनी जानकीच्या नावे, घर ऋषिकेशच्या नावे, तुम्ही काय कंगाल झालेला आहात. तुला देखील तुझ्या नावाची कंपनी जाऊन आता ही जानकीच्या नावे झालेली आहे. आई आजीला समजावं लागते, तू माझे कान भरू नको. त्यावरती जानकी ही खडसावून आजीला उत्तर देते, मला वाटलं होतं तुम्ही बदलला असेल, पण राहू दे, तुम्ही काही बदलणार नाही. खरं तर परिस्थिती वेगळी आहे. आज न उद्या ऋषिकेश आणि आईंमधले मतभेद दूर होतील आणि ही जी जानकी एंटरप्राइजेस कंपनी आहे ती पुन्हा एकदा जुन्याच नावारूपाने उदयास येईल आणि तो दिवस काही लांब नाही. आमच्या आईंचा आशीर्वाद आमच्यासाठी आमचा श्वास आहे, तेव्हा या कंपनीचं उद्घाटन देखील त्यांच्याच हस्ते होणार असे जानकी सांगते. त्यावर आजी म्हणू लागतात, मग सा सुमित्राला बोलवायला ऋषिकेश का आला नाही? त्यावरती जानकी म्हणते, याचे उत्तर ऋषिकेशच देतील. तो दिवस दूर नाही जेव्हा या आई आणि मुलातला दुरावा दूर होईल. जानकी आईंना रिबीन कापायला सांगते आणि सुमित्रा म्हणजेच आईंच्या हस्ते कंपनीचं उद्घाटन होतं. एकच सगळेजण टाळ्या वाजवितात. ऋषिकेश देखील कोणत्याही प्रकारचा विरोध करत नाही. जानकी फारच खुश असते. हळूहळू का होईना जुने बंध पुन्हा जुळायला लागलेले आहे याचा ती विचार करते. तर इकडे विखे पाटील फारच अस्वस्थ झालेले असतात. त्या जानकी एंटरप्राइजेस कंपनीचं उद्घाटन झालं असेल, आपल्या माणसाने काम चूक केलं असेल की नाही, एखादा फोन तरी त्याने करावा याचा ते विचार करत असतात. तर जानकी विचार करते की ही आनंदाची बातमी मला सायलीला सांगायला हवी. उद्घाटन होताच मला फोन कर असे सायलीने सांगितलेले होते. तेव्हा जानकी सायलीला फोन करून उद्घाटन झालं आहे, तू काय करतेस असे विचारता सायली सांगते की मी कोर्टात आहे. आता मात्र जानकी सायलीला भेटण्याचा निर्धार करते. सायलीवरती आलेलं संकट दूर करायला मला तिला भेटायलाच हवं असं जानकी मनोमन ठरविते आणि ठरलं तर मग असे म्हणत ती सायलीला भेटायला जाते. जानकी जेव्हा सायलीला भेटायला जाते तेव्हा मधुभाऊंवर होणारा अपघात जानकी कशा पद्धतीने टाळते पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.